श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuVJ या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या चार राशीचे लोक असतात सर्वात पॉवरफुल. तर ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशी हा त्या त्या राशीच्या लोकांचा स्वभाव, गुणधर्म आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील उतार चढाव सांगत असतो. खरं तर काही राशी या खूपच प्रभावशाली असतात, त्यामुळे त्यांचा प्रभावही त्या राशीच्या लोकांवर दिसून येतो आणि त्या व्यक्ती पॉवरफुल होतात. हे पॉवरफुल लोक त्यांच्या आयुष्यात नेहमी खंबीरपणे उभे राहतात आणि कोणत्याही परिस्थितीला घाबरत नाहीत आणि निर्भीडपणे त्याचा सामना करतात. अनेकदा या पॉवरफुल लोकांचा ठामपणा त्यांच्या वागण्या बोलण्यातून दिसून येतो, त्यामुळे ते अधिक आकर्षित वाटतात. आज आपण अशा चार राशींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या राशीचे लोक खूप जास्त पॉवरफुल म्हणजे शक्तिमान असतात. तर पहिली रास आहे वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचे लोक खूप मेहनती असतात. ते त्यांच्या कामातून इतरांवर प्रभाव टाकतात. त्यांच्या बोलण्यातून ते दुसऱ्यांवर सहज प्रभाव टाकत असतात. त्यांचे व्यक्तिमत्व कुणाच्याही नजरेत सहज भरणारे असते. ते कोणत्याही परिस्थितीत न डगमगता आणि निर्भीडपणे प्रत्येक गोष्टीचा सामना करतात. कोणत्याही गोष्टीचा किंवा अडचणींचा सामना करत असताना या राशीच्या व्यक्ती ह्या त्रयस्थपणे किंवा तटस्थपणे त्या गोष्टीकडे बघत असतात आणि हीच गोष्ट त्यांना पॉवरफुल बनवते. दुसरी रास आहे सिंह राशी. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीचे लोक त्यांच्या भूमिकेवर ठाम असतात. ते खूप मेहनती आणि डोक्याने तेज असतात. कोणत्याही आव्हानाला ते सहज सामोरे जातात. त्यांच्या कामातला जिद्दीपणा त्यांना आयुष्यात खूप पुढे नेतो. त्यांचा स्वतःवर खूप विश्वास असतो, त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये एक वेगळा स्पार्क म्हणजे चमक दिसून येते. नंबर तीन, वृश्चिक रास. या राशीचे लोक खूप साधे आणि सरळ स्वभावाचे असतात. ज्योतिषशास्त्रानुसार त्यांचा साधेपणा समोरच्यासाठी खूप प्रभावी असतो. ते खूपच मेहनती आणि कष्टाळू असतात. इतरांना मदत करण्याच्या स्वभावामुळे त्यांचे व्यक्तिमत्व अधिक प्रभावी असते. त्यांना कोणताही अवाजवीपणा आवडत नाही. जास्त बोलणारे आणि दिखाऊ लोक त्यांना आवडत नाहीत. ते खूप कमी बोलतात म्हणून त्यांचे व्यक्तिमत्व अधिक आकर्षित वाटते. त्यांना जे बोलायचे असते ते त्यांच्या डोळ्यामधून व्यक्त होत असतात.
नंबर चार, धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीचे लोक खूप प्रभावी असतात. ते सहज कुणाच्याही बोलण्यात येत नाहीत, पण ते त्यांच्या बोलण्यातून समोरच्यावर खूप प्रभाव टाकत असतात. ते खूप खंबीर असतात. कोणत्याही समस्येचे निदान ते सहज काढतात. धनुराशीचे लोक हे डोक्याने चालणारे आणि भावनांपेक्षा बुद्धीने विचार करणारे असतात आणि हीच गोष्ट त्यांना सर्वात जास्त पॉवरफुल बनवते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि तुमचीही यामध्ये रास असेल तर तुमचा स्वभाव तुम्हाला पटला का तेही कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.